नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर पेरू बागेला कोणत्या महिन्यात अधिक फळे लागतात हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. कारण की गेल्या दहा वर्षापासून आपण शेती करतोय आणि शेती करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की पेरू बागेमध्ये आपल्याला कोणत्या वेळेस अधिक प्रमाणात फळे लागत असतात आणि काय कंडिशन आहे. खरं तर याचा याचा अगोदर इतिहास तपासणं फार गरजेचं आहे. का फार पूर्वीपासून शेतकरी शे पेरू शेती करतायत आणि हे करत असताना आपल्याला पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या व्हरायट्या पाहायला भेटायच्या. आता आपण वेगवेगळ्या व्हरायट्यांचा जर विचार केला तर आत्ता बाजारपेठेमध्ये किंवा शेतकऱ्यांकडे चाळीस प्लस म्हणजे चाळीसहून अधिक वेगवेगळ्या व्हरायट्यांचे पेरूच्या जाती आहेत. आणि त्या जातीमध्ये जसं जसं वातावरण बदलतंय, जसं जसं नवीन व्हरायट्यांचा शोध लागतोय, तसं तसं मात्र आपल्याला वेगवेगळ्या व्हरायट्या पाहायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळी लखनौ एकोणपन्नास, जी विलात, इला इलाहाबाद सफेदा ह्या विशिष्ट प्रकारच्या व्हरायटी होत्या आणि त्यांचा धरण्याचा कालावधीसुद्धा विशिष्ट प्रकारचा होता. परंतु परंतु गेल्या दहा वर्षापासून बाजारपेठेमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी बाजारपेठेमध्ये आल्या. त्याच्यामध्ये व्ही एन आर आली, तैवान पिंक आली, रेड डायमंड आली, जारवी रेड वन आली, परत आणखी वेगवेगळ्या व्हरायट्यांचं संशोधन होत आहे आणि त्यातून त्यांचा धरण्याचा बहार किंवा फळ लागण्याचा कालावधीसुद्धा आपल्याला वेगवेगळा दिसून येतो आहे. खरं तर पूर्वीच्या काळी जे काही व्हरायटी होत्या त्यांचा धरण्याचा कालावधी साधारणतः मार्च एप्रिलमध्ये असायचा. म्हणजे साधारणतः जानेवारीनंतर त्यांचा माल संपायचा आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या काळामध्ये ते साधारणतः रेस्ट पिरियडमध्ये असायचे आणि एप्रिल आणि मेमध्ये छाटण्या करून तो माल दिवाळीमध्ये हार्वेस्टिंग यायचा. मग त्याच्या लखनौ एकोणपन्नास असेल, इलाहाबाद सफेदा असेल आणि इतर ज्या काही व्हरायटी होत्या या सगळ्यांचा कालावधी एक विशिष्ट होता आणि त्या विशिष्ट कालावधीमध्येच आपल्याला पेरू खायला भेटायचा. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी केलेलं संशोधन आणि त्याच्या माध्यमातून आलेले नवीन नवीन व्हरायट्या याच्यामध्ये मात्र आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बदल दिसायला लागला आणि शेतकऱ्यांना वर्षभरही पेरू उपलब्ध व्हायला लागला. आता सगळ्यात अगोदर बाराच्या दरम्यान म्हणजे बाराच्या दरम्यान आपल्याला एक व्ही एन आर म्हणून व्हरायटी आली की ती अतिशय चांगली आणि आतून पांढरी असणारी कलर असणारी व्हरायटी होती आणि ती बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध झाली. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे की यांचे बहार व्यवस्थापन कसे आहेत, कशा पद्धतीने पेरू बाग धरला जातोय, कोणत्या महिन्यात अधिक फळे लागली जातात, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांनी छाटण्या मारल्या त्या व्हरायटीमध्ये त्या त्यावेळेस त्यांना बहार लागताना दिसून आले. मग व्ही एन आर व्हरायटीमध्ये साधारणतः शेतकरी अगदी वर्षातून दोन दोन तीन तीन बहार काढायचा आणि चांगलं उत्पन्न घ्यायचा. नंतर बारा तेरा नंतर त्याच्यानंतर एक दुसरी व्हरायटी आली ती म्हणजे तैवान पिंक. मात्र ह्याच व्हरायटीने मात्र पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर धुमाकूळ माजवला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना उत्पन्न देणारी व्हरायटी ठरली. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या श क्षेत्रामध्ये पेरू अगदी नावही माहीत नव्हतं किंवा एक पेरू लावल्यावरती त्या प पेरूची फळं कोण खातील हा असा संभ्रम होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये अगदी वीस एकर, दहा एकर, पन्नास एकर शेतकऱ्यांनी एका एका शेतकऱ्यांनी लागवड केली आणि भरघोस मोठ्या प्रमाणात उत्पन्न काढलं आणि त्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचं आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत झाली. आणि ह्या व्हरायटीचं खासियत असं राहिलं की ह्या व्हरायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिकचं उत्पन्न भेटलं आणि बाजारपेठ पण चांगली भेटली. आणि पूर्वीच्या काळी बाजारपेठेमध्ये अगदी वीस पंचवीसच्या पुढे पेरू पेरू कधी विकलाच जात नसायचा, परंतु ज्यावेळेस तैवान पिंक ही बा व्हरायटी बाजारपेठेमध्ये आली त्यावेळेस मात्र खूप मोठ्या प्रमाणात बाजारपेठेची हाल हालचाल झाली आणि खूप मोठ्या प्रमाणात पेरू विकला जाऊ लागला आणि शेतकऱ्यांपर्यंतचा माल हा गिरायकापर्यंत पोहोचायला लागला. हे खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरलं. त्याच्यानंतर अलीकडच्या तीन चार वर्षामध्ये एक रेड डायमंड म्हणून व्हरायटी आली, ती सुद्धा चवीला अतिशय चांगली आहे, परंतु तिला पुन्हा लिमिट आले की उन्हाळ्यामध्ये जर सेटिंग होत असेल तर त्याची खूप मोठ्या प्रमाणात गळ होते आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस बाहेर धरता त्यावेळेस मात्र तिची सेटिंग चांगली होत असते. चवीला अतिशय चांगली, तिचे सुद्धा बाजारपेठ अगदी सुरुवातीच्या काळात शंभर प्लस म्हणजे अगदी दीडशे प्लस विकले गेले आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न शेतकरी घेऊ लागले. आता आपल्याला याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की कोणत्या वेळेस अधिक बहार लागतो किंवा कोणत्या वेळेस अधिक फळं लागतात. तर आपण सुरुवातीला तर व्ही एन आरचा विचार केला तर व्ही एन आर ही अशी व्हरायटी आहे की तुम्ही वर्षातून अगदी दोन वेळेस त्याला धरू शकता आणि व्यवस्थित छाटणी करून आणि जर त्याचं जर व्यवस्थित नियोजन आणि संगोपन जर केलं तर निश्चितपणे त्याचं चांगलं उत्पन्न भेटू शकतं आणि चांगल्या पद्धतीची शेती त्यातून केली जाऊ शकते. परंतु व्ही एन आर ही व्हरायटी स साईजने खूप मोठी होत असते, अगदी एक एक किलोपर्यंत फळ जात असतं आणि अशा वेळेस मात्र बाजारपेठे विकताना थोडीशी अडचण होत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्ही एन आरमध्ये असं आहे की आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉपर औषधांचं नियोजन करावं लागतं, कारण की काळे स्पॉट वगैरे हे बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये दिसून येतात. त्याच्यानंतर जी व्हरायटी आहे तैवान पिंक, आता ही तैवान पिंक एकमेव अशी व्हरायटी आहे की ती वर्षभर कधीही धरा, तिला कधीही फळबा फळं लागतात आणि चांगलं उत्पन्न भेटत असतं. अगदी सांगायचं झालं तर हा माझा दोन नंबरचा प्लॉट आहे, आता उतरून गेलेला आहे आणि ह्या प्लॉटवरती अतिशय मोठ्या प्रमाणात माल निघाला, तीस पस्तीस किलोचं ॲव्हरेज निघालं आणि माल असताना सुद्धा अशा पद्धतीचे आपल्याला याच्यावरती सेटिंग झालं दिसते. तर ही फळं पाहिले तर इथे या ठिकाणी चार फळं आहेत आणि सरासरी आपण फळं जर मोजले आजही वीस पंचवीस फळं आपल्या झाडावर दिसतात. इथे चार आहेत, इथे दोन तीन तीन आहेत, इथे एक आहे, इथं दोन आहेत, असे वेगवेगळे फळं आहेत आणि आजही या झाडामध्ये तर पुन्हा पंधरा वीस फळं आहेत. परंतु हे सगळं करत असताना आपल्याला विशिष्ट कालावधी धरला आणि एकाच वेळेस बा बाजारपेठ उपलब्ध व्हायची असेल, चांगले पैसे करायचे तर एकाच वेळेस बाग बार बाग धरणं फार महत्त्वाचं असतं. परंतु ही एक वैशिष्ट्य, हिचं वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेस तुम्ही फक्त हा याचा सेंटर स्टॉपिंग करता आणि इथून ज्यावेळेस नवीन कळी निघणार आहे त्यावेळेस मात्र पुन्हा एकदा यातून कळीबरोबर जे काही फळं आहेत ती फळं पण फेकली जातात आणि अगदी वर्षभर तुम्ही दर महिन्याला जरी याचा सेंटर स्टॉपिंग केला आणि उत्पन्न काढायचा प्रयत्न केला तर ही व्हरायटी एकमेव अशी आहे की यातून तुम्हाला उत्पन्न भेटू शकते. त्याच्यानंतर येते रेड डायमंड. आता रेड डायमंडसुद्धा खूप चांगली व्हरायटी आहे, परंतु तिचं सेटिंगचा खूप मोठ्या प्रमाणात इश्यू दिसून येतो आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणात गळ उन्हाळ्यामध्ये त्याची होत असते आणि इतर वेळेस मात्र त्याचे चांगली सेटिंग होत असते. परंतु तिचासुद्धा एक विशिष्ट कालावधी आहे, त्याची जर छाटणी आपण ज्या जून जुलै ऑगस्टमध्ये घेतली तर निश्चितपणे चांगले कळी पण लागते आणि चांगलं फळ पण लागत असतं. परंतु त्याची हार्वेस्टिंग आपल्याला जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये येत असते. परंतु तैवान पिंक ही एकमेव अशी व्हरायटी आहे की जिचं तुम्ही वर्षभरही छाटणी करू शकता आणि वर्षभरही उत्पन्न घेऊ शकता. आणि त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या पेरू शेतातून होऊ शकतं. म्हणून आपण याचा सारासार काढला तर आपलं आपलं असं लक्षात येतं आहे की ही तैवान पिंक ही एकमेव अशी व्हरायटी आहे की तुम्ही वर्षभरही तिचं उत्पन्न घेऊ शकता आणि वर्षभरही छाटणी करू शकतात. रेड डायमंड ही एका विशिष्ट कालावधीमध्येच छाटणी करून तिचं उत्पन्न घेऊ शकतात आणि जी व्ही एन आर आहे ती मात्र तुम्ही एका विशिष्ट कालावधी छाटणी घेऊन वर्षभरात तुम्हाला दोन बार जर घ्यायचे असतील तर तिचे दोन बार बी घेऊ शकतात. म्हणून अशा पद्धतीने सुधारित वाणाच्या माध्यमातून आपल्याला चांगलं उत्पन्न घेता येतं आणि त्याच्या माध्यमातून खूप चांगली शेती करता येते. म्हणून जी काही पेरू शेती करायची असेल त्याला आपल्याला वर्षभर उत्पन्न घ्यायचं आहे का एका सीझनमध्ये काम करायचं आहे का क्वालिटीचा माल काढायचा का, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपल्याला व्हरायटी चांगली निवडणं फार गरजेचं असतं आणि ते चांगली व्हरायटी आपल्याला चांगल्या उत्पन्नाकडे घेतं घेऊन जात असते. म्हणून अशाच प्रकारच्या आपल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.